Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं मी ओमकार स्वागत करतो. लाडक्या बहिणींना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. आता संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींपैकी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना ऑगस्टचा हप्ता साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणं अपेक्षित आहे. गणपतीपूर्वी हा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण का अजून मंत्री आदित्य तटकरे यांनी घोषणा केली नाही आहे. त्यांचं GR जे शासनाचं जे GRचं अधिकृत पेज आहे या ठिकाणी नोटीस आली नाही आहे आणि त्यांचं ट्विटरचं पेज देखील आहे, येथे ती त्यांनी वाच्यता केली नाही आहे. त्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित होण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 26 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र ठरवण्यात आल्या, याच्यामध्ये पात्र लाडक्या बहिणी देखील आहेत. मग या 26 लाख ज्या अपात्र बहिणी आहेत तर यांना पुढील हप्ते कधी मिळणार असा प्रश्न देखील निर्माण होतो. तर सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कागदपत्र पडताळणी सुरू आहे, परंतु अजून काही महत्त्वाचे जिल्हे आहेत तर या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना हे काम अजून देण्यात आले नाही आहे. म्हणजेच काही लाडक्या बहिणी आपल्याला वारंवार कमेंट करत आहेत की आमच्यापर्यंत कागदपत्र पडताळणी अजून सुरू झाली नाही आहे. त्यामुळे ज्यांची कागदपत्र पडताळणी झालेलीच नाही आहे यांना तर मात्र अजून तरी येणारा ऑगस्टचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण का आता दिवस कमी आहेत. या दिवसांमध्ये जर तुमची कागदपत्र पडताळणी जर झाली नाही तर तुम्हाला येणारा ऑगस्टचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. अंगणवाडी सेविका आल्या आणि कागदपत्र घेऊन गेले म्हणजे काय कागदपत्र पडताळणी झाली असा अर्थ नाही आहे, तर पुन्हा पुढच्या विभागाकडे पाठवून त्यांना ऑनबोर्डवर आणून प्रॉपर कागदपत्र चेक करून पात्र आणि अपात्र असे ठरवण्याचं काम चालू आहे. त्यामुळे यासाठी वेळ लागू शकतो. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी 26 लाखांमधील अपात्र लाडक्या बहिणी आहेत की त्याच्यामध्ये पात्र लाडक्या बहिणी आहेत, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 26 लाख ज्या अपात्र बहिणी ठरवण्यात आलेल्या आहेत तर याच्यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर जोपर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी होऊन तुमचं नाव ऑनबोर्डवरती येत नाही आहे, DBTद्वारे जो हप्ते वितरण केलं जातं तर यासाठी तुमचं नाव DBT onboard होणं गरजेचं आहे. तर जोपर्यंत हे नाव ऑनबोर्ड होत नाही तोपर्यंत तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार नाही आहे. ज्यांची पहिली जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस पहिल्यापासून सुरू झालेली आहे, पहिली कागदपत्र पुढे गेले आहेत, त्यामधील ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरतील अशा लाडक्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट असे एकत्रित हप्ते मिळणार आहेत. तर या अपात्र बहिणींपैकी ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरतील यांना सगळेच हप्ते मिळणार आहेत, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही आहे. थोडा वेळ लागेल पण हप्ते मिळणार एवढं कन्फर्म आहे. सध्या ऑगस्टच्या हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित नाही आहे. अपेक्षित आहे की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा लाभ आहे तो लाडक्या बहिणींना मिळणार आहे. साधारणतः ऑगस्टच्या 31 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या हप्ते वितरणासंदर्भातला GR येईल आणि त्यानंतर यावरती कार्यवाही केली जाणार आहे. तर अशा प्रकारे आताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.